ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशन आणि आम्ही पुणेकर यांच्या वतीने डिजिटल media कार्यशाळेचे आयोजन पुण्यातील सी एम ए भवन येथे करण्यात आले. या कार्यशाळेचे उद्घाटन राज्याचे महिला आणि बाल विकास विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यशाळेचा समारोप राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री chandrakant patil यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी आयोजक हेमंत जाधव, समीर देसाई, सिद्धार्थ भोकरे, उल्का मोकासदार, रवी ननावरे, संतोष फुटक आदी उपस्थित होते. सरकारने आजपर्यंत प्रिंट माध्यमांकरता अनेक गोष्टी केल्या आहेत. त्या डिजिटल माध्यमांना कशा लागू होतील याचा विचार करू. पत्रकारांच्या मुलींचे शिक्षण आणि त्यांच्या वैद्यकीय गरजा पूर्ण करण्यासाठीचे प्रयत्न ट्रस्टमार्फत करण्यात येणार आहेत. तसेच उत्तर प्रदेश सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्रात देखील डिजिटल media पॉलिसी आणणार असल्याचे मंत्री chandrakant patil यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, डिजिटल मीडियामध्ये अनेक चांगली चॅनल्स सुरू आहेत. त्या रांगेत सर्वच youtube चॅनल्स जाऊन बसतील का? हा विचार या क्षेत्रातील प्रत्येक पत्रकाराने करायला हवा. सुरुवातीला लोकांपर्यंत पोहोचण्याची व्यवस्था दवंडी ही होती. वर्तमानपत्र हे स्वातंत्र्याच्या काळात वापरले गेले. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक माध्यमे आली आणि त्यानंतर डिजिटल माध्यमे आली. त्यांचा आज विकास झाला आहे. डिजिटल माध्यमात दुरुस्ती करायला वेळ मिळत नाही, कारण प्रत्येक प्रकारची माहिती त्वरित पोचवायची असते. कोणत्याही क्षेत्रात काम करण्याचा हेतू काय हे समजणे गरजेचे आहे. डिजिटल मीडियामध्ये काम करण्याचा हेतू काय हे या क्षेत्रातील प्रत्येक पत्रकाराला कळणे आवश्यक आहे, असेही पाटील यांनी यावेळी नमूद केले.
असं नाही दाखवता येणार हो. असं तुम्ही दाखवलं तर तुमचं media चालेल कसा? पण अशा प्रकारच्या दुरुस्ती होण्यापूर्वीच तुम्ही एकदम संपूर्ण समाज जीवनावर हावी होऊन गेलेले आहात आणि लोकांना तुम्ही संत्रस्त करून ठेवलेले आहात की असं काहीतरी घडलं रे घडलं की दुसऱ्या मिनिटाला तो म्हणजे मी इथून बाहेर पडेपर्यंत डिजिटलवर तुमचं सुरू होऊ शकतं. तर त्यामध्ये दुरुस्त्या करायला वेळ मिळत नाही, कारण आहे ते चालवायचं असतं वेगाने. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या वर्कशॉपची फार आवश्यकता असते की ज्या वर्कशॉपमध्ये थोडं थांबून आपण सिंहावलोकन करतो. सिंहावलोकन हा शब्दही त्यातूनच आला की सिंह कधीही सरळ चालत नाही, तो मध्ये मध्ये वाक वळून बघतो, मध्ये मध्ये वळून बघतो. तर शत्रू येणार आहे की नाही येणार आहे हे त्याला तो तो जंगलचा राजा आहे, पण तो झालेल्या मार्गक्रमणेचा आढावा घेतो. सब ठीक चला है ना, मैं तो जंगल का राजा हूँ, सब ठीक चला है ना. त्यामुळे दिवसभराच्या वर्कशॉपचा हा एक फायदा असतो की सगळं नीट चाललंय ना, का काही गडबड चालली आहे, का आणखीन काही आहे, नवीन नवीन काय येत आहे. आणि असे वर्कशॉप खूप व्हायला पाहिजेत असं माझं मत आहे. आणि आज दिवसभरामध्ये तुम्ही अतिशय सिन्सिअरली हे अटेंड केलं, ग्रास्प केलं, ग्रा ग्रहण केलं, याचा तुम्हाला तुमच्या व्यक्तिगत जीवनामध्ये उपयोग होईल. मुळामध्ये कुठल्याही प्रोफेशनचा हेतू काय हे कळल्याशिवाय त्या प्रोफेशनमध्ये मजा येत नाही. डॉक्टरांचा हेतू काय? पैसे कमवणं. दिसायला दिसतो की पैसे कमवणं, पण डॉक्टरांचं मूळ हेतू हा असला पाहिजे की मला माझ्या ज्ञानाचा उपयोग करून पेशंट नीट करता आला पाहिजे. पेशंट म्हणेल डॉक्टर तुम्ही देव आहात, हो देव आहात, की बस पैसे मिळाले. तसं होतं का व्यवहारात? नाही होत. तसं तुम्ही डिजिटल मीडियामध्ये आला तर तुमचा हेतू काय? पैसे कमवायचे, प्रसिद्धी मिळवायचे, धाक निर्माण करायचं आहे का काय काय करायचं आहे, याची स्पष्टता जर आली नाही तर मग आज थोडा जो डिजिटल मीडियाकडे बघण्याचा दृष्टिकोन जो झाला की हे कोणासाठी तरी काम करतात आणि ते कोणासाठी तरी काम करत असताना त्या माणसाशी निष्ठा नाही, त्या माणसाने त्यांना काहीतरी दिलंय म्हणून त्यासाठी काम करतात, असे शिक्के बसायला लागतात की कळलं ते वाचायला नको, ते चंद्रकांत पाटलांनीच ब्रीफ केलं दिसतंय. आणि त्यामुळे डिजिटल मीडियाची एक मोठी ताकद अंकुश शक्ती म्हणून आहे. कंट्रोल सोसायटी, कंट्रोल सोसायटीमध्ये सोसायटीच्या प्युरिफिकेशनसाठी आहे, आपल्यासाठी स्पेशल आहे. कैसा कंट्रोल करता हो, म्हणजे का उसको रात्री में एम एल ए नाही ऐसा करूंगा, अशासाठी आहे का समाजासाठी आहे? तुमची भूमिका अहम दंडास्मीची आहे की आम्ही तुम्हाला कंट्रोल करू, आम्ही तुला चुकीचं वागू देणार नाही, आम्ही ब्लॅकमेलिंग नाही करणार. तर ह्या विषयाकडे आपण एकदा विचार केला पाहिजे असं माझं मत आहे.
डॉक्टर प्रशांत नारनवरे म्हणाले, आपल्या पिढीने शेकडो वर्षात घडणारी क्रांती मागील दहा पंधरा वर्षात घडलेली अनुभवली. ए आयच्या माध्यमातून कोणत्याही विषयावर जगात कुठेही भाषण करता येईल अशी स्थिती आहे. पण ह्याचबरोबर त्या अनुषंगाने येणाऱ्या सामाजिक जबाबदारीचे भान ठेवणे देखील गरजेचे आहे. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आला. डिजिटल मीडियामुळे पत्रकारिताचे लोकशाहीकरण झाले आहे. पत्रकारिता करताना कोणते नियम पाळावे, कोणती स्व आचारसंहिता घालून ठेवावी हे सुद्धा महत्त्वाचे आहे, असेही ते म्हणाले.
मी या पिढीला फार भाग्यवान समजतो. त्याचं कारण की याच्यानंतर येणाऱ्या दहा वर्षानंतर येणाऱ्या पिढीला जर आपण सांगितलं की जुन्या काळी फक्त एकच फोन होता आणि एकच चॅनल वगैरे असायचं, तर बहुधा ते काही विश्वास आपल्यावर करणार नाही. परंतु आपण ते होताना बघितलंय आणि त्यामुळं आपल्याला हेही लक्षात येतं की जेव्हा हे जग एवढं बदललेलं आहे, बदलतंय, तेव्हा याच्या वल्नरेबिलिटीज काय आहेत. पूर्वी पत्रकार म्हटलं की पत्रकार कसं व्हायचं, तर ते एक करिअर आहे, एक प्रोफेशन आहे, त्याच्यासाठी आपल्याला ग्रॅज्युएशन करायला लागेल, मग बीजे करायला लागेल, अजून चांगलं केलं तर एम जे करायला लागेल.
आणि मग कुठेतरी कोणत्या तरी संपादकाच्या हाताखाली, रिपोर्टरच्या हाताखाली एक दोन वर्ष काढावी लागतील. आणि मग त्याच्यानंतर जर तुमची लेखणी चांगली असेल, भाषा चांगली असेल, तर मग कुठेतरी तुम्हाला नोकरी लागत असेल आणि तुम्ही पत्रकारितेच्या प्रोफेशनमध्ये येत असाल. आता असं झालंय की दहावी बारावीचे मुलं सुद्धा घेतला फोन की सुरू झाले. आणि ते सोडा, प्रत्येक गोष्टीचा आजकाल इव्हेंट करायची सवय झाली आहे. सकाळी ब्रेकफास्ट खाल्ला त्याचा इव्हेंट झाला, दुपारी जेवण झालं त्याचा इव्हेंट झाला. लोक क्राईमचे इव्हेंट करतात. मी महिला बालकल्याण आयुक्त आहे, आमच्याकडे ऑब्झर्वेशन होम्स आहेत. अठरा वर्षाखालील जे मुलं कॉन्फ्लिक्ट इन लॉ असतात ते येतात आमच्याकडे आणि मी जात असतो, मुलांना भेटत असतो. मी ताईंशी चर्चा करत होतो, इव्हेंट कसा करतात. One child who is in conflict with law committed a murder. त्यांनी आतडी काढली मर्डर केल्यानंतर, त्याला असं तोंडात दाखवलं, रील काढली. ऑफकोर्स त्याला पोलीस धरून आमच्याचकडे आणणार नंतर, एवढं केल्यानंतर. आणि ती रील अनेकांनी पाहिली. लोक सबस्क्राईब करतात, लाईक करतात. इंदोरमध्ये एका महिलेसोबत दुर्व्यवहार झाला भर दिवसा, नंतर रिपोर्टिंग पण झाली अनेक ठिकाणी. फुटपाथवर एका महिलेसोबत जर दुर्व्यवहार होतो आहे आणि लोक त्याची फोटो काढतात, ते रेकॉर्ड करतात. लोकांनी काय करायला पाहिजे? पहिले तर दुर्व्यवहार करणाऱ्या त्या माणसाला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाऊन सांगायला पाहिजे हे काय करतोय. You allow that man to do whatever wrong and then त्याचा रेकॉर्ड करतोय आपण. रेकॉर्ड करून आपण ते आपल्या चॅनल्सवर टाकतात. जे रिस्पॉन्सिबल बिहेवियर पाहिजे ते रिस्पॉन्सिबल बिहेवियर आपल्याला होताना दिसत नाही.
तेजोनिधी भंडारे यांनी animation A I, Pranavkumar चित्ते यांनी drone टेक्नॉलॉजी, मोहिनी घाटे यांनी सायबर क्राईम, प्रणव पवार यांनी नवीन डिजिटल धोरण या विषयावर, तर ग्रामीण पोलीस सायबर गुन्हे शाखा प्रमुख उमेश तावसकर यांनी देखील यावेळी मार्गदर्शन केले.
Mobile journalism or mobile filmmaking, as we say, is the geotags. Unless you understand की टॅग्स काय द्यायचे तुमच्या कॉन्टेंटला, you are not going to reach out to the right audience. YouTube, सरांनी बरंच YouTube बद्दल सांगितलं. YouTubeमध्ये जोपर्यंत तुम्ही, there is a playbook for all of us to know. Google has come up with a playbook which gives you detailed information of YouTube. How do you create a content and how do you uh, publish that content, how do you increase your subscriber base, and that's a very good playbook. So geo tags are very important. तुमच्या सर्च इंजिनमध्ये ते टॅग्स कुठले जात आहेत, कसा कॉन्टेंट क्रिएट होतोय, these are all very important aspects. And then you store, you socialize the content. So all having said all of these things, and I think there are too many people to hear, uh, hear for uh, in the coming coming uh, sessions, but we are all here for content creation. We are creating content for kids and also for adults now moving forward, because we are doing some stuff for adults. You are creating content for all the consumers in that particular section, but we are all here to create a content. Now, while we create a content, I think again categorize those content into three aspects. One is live action, one is animation, and the third one is mixed, mixed medium. Live action तर तुम्ही सगळ्यांना, everybody knows because you are all covering the reports.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.